जुन्नर तालुक्यातील चाळकवाडी टोल नाकाजवळील एका हॉटेलसमोर चारचाकी पार्क करून त्या ठिकाणी जेवणासाठी गेलेल्या तरुणाच्या गाडीची काच फोडून तब्बल 3,82,000 रुपयांचे विविध कॅमेरे व लेन्स असलेली बॅग चोरट्यांनी पळून नेली. ही घटना दिनांक 23 मे रोजी रात्री 11:30च्या सुमारास चाळकवाडा टोलनाक्याजवळील हॉटेल किरण या ठिकाणी घडली आहे. फोटोग्राफी व व्हिडिओ शूटिंगचा व्यवसाय करणारे संतोष गायकवाड हे नाशिक या ठिकाणी लग्न समारंभाचे फोटोशूटिंगचे काम उरकून पारगाव अवसरी या ठिकाणी सेलेरिओ या कारमधून निघाले होते. चाळकवाडी टोल नाक्याजवळील हॉटेल किरण समोर ते आले असता त्यांनी त्या ठिकाणी गाडी पार्क केली व कॅमेऱ्याची बॅग पाठीमागील सीटवर ठेवून ते हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी गेले. जेवण करून परत आले असता कारच्या मागील बाजूची काच कुणीतरी फोडून आतमधील कॅमेरा बॅग लंपास केल्याचे पाहून त्यांना धक्का बसलाय. याबाबत त्यांनी आळेफाटा पोलिसात अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. दरम्यान हॉटेलसमोर पार्क केलेल्या गाड्यांच्या काचा फोडून आतमधील सामान चोरण्याच्या घटना वारंवार घडत असून सदर चोरट्यांना त्वरित अटक करण्याची मागणी होत आहे. JUNNAR TIMES, Alephata.